श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप खास आहे, कारण आपल्या स्वामींची जयंती जवळ येत आहे. तर स्वामींची जयंती म्हणजेच आपल्या स्वामी समर्थांचा प्रकट दिन. तर हा प्रकट दिन अगदी जवळ आलेला आहे. तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपण कोणत्या सेवा करायला पाहिजेत, या सेवेला आपण कधी सुरुवात करायची आणि या सेवा करताना आपण कोणत्या नियमांचं पालन करायचं याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक स्वामी भक्त हा स्वामींच्या प्रकट दिनाची ही आतुरतेने वाट बघत असतो. स्वामींचे प्रकट दिन असू द्या, तसंच आपल्या जयंती असू द्या, तर प्रत्येक स्वामी भक्तांना हे ज्या तिथी आहे तर हे त्यांना उत्सवच आहेत. तर बघा, जसं नवरात्रीमध्ये आपलं देवी तत्व हे हजारो पटीने जा जागृत असतं, त्याचप्रमाणे आता स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त स्वामींचं तत्व हे हजारो प-, पटीने हे जागृत असतं. त्यामुळे तुम्ही या काळामध्ये ज्या काही सेवा कराल तर त्याचं त्याचं फळ हे तुम्हाला नक्कीच चांगलं भेटणार आहे आणि तुमची सेवा लवकर स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. तर बघा, तुमच्या आयुष्यामध्ये काहीही अडचणी असू द्या, कितीही संकट असू द्या, तर तुम्ही स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त काही सेवा खास आपल्याला करायच्या आहेत. आता जे स्वामी भक्त आहेत, जुने सेवेकरी आहेत, तर त्यां-, त्यांची नित्यसेवा ही चालू असतेच. त्याचबरोबर जे नवीन नवीन स्वामी सेवेकरी आहेत किंवा ज्यांना इच्छा आहे की स्वामींची आपण नित्यसेवा नाही तर नाही, पण काहीतरी प्रकट दिनानिमित्त थोडीफार तरी आपण सेवा करावी, तर त्या-, ज्यांची अशी इच्छा आहे तर त्यांनी नक्कीच या काळामध्ये स्वामींची सेवा तुम्ही करू शकता. स्वामींचे जो प्रकट दिन आहे या वर्षीचा, तो स्वामींचा प्रकट दिन आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. तर स्वामींचा प्रकट दिन अगदी जवळ आलेला आहे. तर आपल्याला या प्रकट दिनानिमित्त स्वामींच्या कोणत्या सेवा करता येतील हे आता आपण बघूया. आपल्याला या सेवेमध्ये बघा, स्वामी समर्थांचं आपलं सारामृत आहे, तर या सारामृताचं पारायण आपल्याला करता येतात. तर बघा, माझ्याकडे हे स्वामी समर्थांच्या जे सारामृताचे आहे तर त्याच्या दोन तीन प्रकाशन आहेत. तर माझ्याकडे हे प्रकाशन आहे. तर या प्रकाशनमध्ये हजार ओव्यांचं हे प्रकाशन आहे आणि जे दिंडोरी प्रणीत असेल बऱ्याच जणांकडे, तर दिंडोरी प्रणीत हे सातशे ओव्यांचं आहे ग्रंथ. त्यामुळे तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही वाचा. सगळ्यांची फलश्रुती ही सेमच आहे. जे दिंडोरी प्रणीत आहे तर ते ग्रंथ आहे तर ते गुरुमाऊली अत्यंत म्हणजे थोडं शॉर्टमध्ये बनवलेलं आहे, कारण आजकालचं धावपळीचं जीवन आहे आणि प्रत्येकांना सेवा करण्याची इच्छा असते पण वेळे वेळेअभावी ते करू शकत नाही. तर अशा धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला स्वामींची सेवा करण्यासाठी गुरुमाऊलीने हे दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ सारामृत हा ग्रंथ त्यांनी काढलेला आहे. तर ज्यांच्याकडे आता जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्याकडे ग्रंथ नसेल तर त्यांनी त्या केंद्रामधून तुम्ही स्वामींच्या केंद्रामधून हा ग्रंथ घेऊ शकता किंवा इतर धार्मिक ठिकाणी जे धार्मिक पुस्तकं वगैरे भेटतात अशा ठिकाणीही तुम्ही घेऊ शकतात किंवा ऑनलाईनही बरेच ॲप आहेत ज्या ज्याद्वारे तुम्हाला हा ग्रंथ तुम्हाला ऑर्डर करता येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे या या सेवेला सुरुवात करण्यासाठी आपल्याला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागणार आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रभावी आहे. म्हणजे तुम्ही आता जे जुने सेवेकरी आहेत स्वामींचे त्यांच्या नित्यसेवेमध्ये तर याचं रोज तीन तीन अध्यायाचं म्हणजे पठण ते करतच असतील, मी सुद्धा करते. तर तुम्ही जेव्हा हा ग्रंथ वाचता नित्यसेवेमध्ये तर तुमच्या आयुष्यातील संकट अडचणी हे कशा दूर झाल्या ह्या तुम्हालाही समजत नाहीत आणि तुम म्हणजे सुखी संसार हा स्वामींच्या कृपेने तुमचा चालू राहतो. आपल्याला स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला एकवीस पारायण करायचे आहेत. तर बघा, तुम्ही प्रकट दिनानिमित्त एकवीस पारायण करू शकता, एक पारायण करू शकता, तीन करा, सात करा किंवा अकरा पारायणही तुम्हाला करू करता येतात. आता ज्यांच्या त्यांच्या इच्छेवर आहे. आता ज्यांना एकवीस पारायण करायचे आहेत या स्वामी चरित्र सारामृताचे तर त्यांनी अगदी बघा तुम्ही अकरा मार्च पासून यासाठी सुरुवात करायची आहे आणि आपली एकतीस मार्च म्हणजे आपले एकवीस पारायण हे कंप्लीट होतात. तर जे एकतीस मार्चच्या दिवशी आपली ही सांगता व्हायला पाहिजे, म्हणजे आपला त्या दिवशी एकविसावा पारायण आपला त्या दिवशी व्हायला पाहिजे, म्हणजे त्या दिवशी आपली सांगता होईल. अशा पद्धतीने म्हणजे आता समजा ज्यांची मासिक पाळी आहे अकरा ते एकतीस या दरम्यानमध्ये ज्यांची मासिक पाळी आहे त्यामुळे त्यांचे चार पाच दिवस हे स्किप होणार आहेत. तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी आता अकरा तारखेला सुरू करण्याऐवजी तुम्ही पाच सहा तारखेला सुरुवात करू शकता. तर असं केल्यानंतर तुम्ही म्हणजे एवढा प्रयत्न तुमचा असू द्या की तुमचं स्वामी समर्थांच्या प्रकट दिनादिवशी तुमचा तुमची ही सांगता होईल पारायणाची. ज्यांना शक्य नाही एवढे एकवीस पारायण करणं तर त्यांनी काय करायचं, या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. अध्याय खूप मोठे नाहीत, छोटे छोटेच अध्याय आहेत. तर एकवीस अध्याय तुम्ही कंप्लीट एक ते एकवीस अध्याय जेव्हा वाचा तेव्हा तुमचं एक पारायण हे कंप्लीट होतं.
तर असे तुम्हाला एकवीस पारायण करायचे आहेत. तर ज्यांना असं म्हणजे एक पारायण करणं शक्य नाही तर तुम्ही रोज तीन तीन अध्यायाचं पठण करू शकतात किंवा तुम्ही रोज सात सात अध्यायाचं सुद्धा पठण करू शकता. तर तुमचे जेव जेवढे पारायण होतील प्रकट दिनानि दिनापर्यंत तेवढे तुम्ही करू शकता. तर अशी ही सेवा आपल्याला करता येते. बघा, तुम्ही आता ज्या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे तर तुम्ही चार तारखेपासून करताय, पाच करताय, सहा तारखेपासून किंवा अकरा तारखेपासून जेव्हा केव्हा ही सुरुवात करताय पारायणाला, त्या दिवशी बघा तुमच्या घराजवळ स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल किंवा दत्त महाराजांची मंदिर असेल तर तुम्ही तिथे जा, नारळ घ्या, खडीसाखर घेऊन जावा आणि स्वामींना साकडं घाला. आणि तुम्ही तुमच्या आयुष्यातील कोणत्या संकट असतील, अडचणी असतील, म्हणजे तुमची एखादी इच्छा तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे, या स्वामींना तुम तुमचं नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा, तुमची इच्छा सांगा आणि तुम्ही यासाठी स्वामी समर्थ सारामृताचं एकवीस पारायण करत आहात आणि हे माझे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे पार का पाडून घे अशी स्वामींना आपल्याला प्रार्थना करायची आहे. किंवा आता ज्यांच्या घराजवळ काहीच नाही, आता माझ्या घराजवळ सुद्धा काही नाही, मंदिर नाहीये, मठ नाहीये, तरी तर आपल्याला काय करता येतं, तर आपल्याला आपल्या देवघराच्या समोर बसून आपल्याला संकल्प करायचा आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि आपण आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवेला बघा, सेवेला सुरुवात करताना तुम्ही एक फिक्स टाइम ठरवा, म्हणजे दिवसभरामधील कधी तुम्हाला रिकामा वेळ असतो, फ्री वेळेमध्ये तुम्हाला हे पारायण करायचं आहे. तर दिवसभरामध्ये बारा ते साडेबारा ही वेळ सोडून तुम्हाला दिवसभरामध्ये अगदी ब्रह्ममुहूर्तापासून अगदी रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हे पारायण करू शकता. तर त्यासाठी आपल्याला पहिल्या दिवशीच एक ठराविक वेळ ठरवायची आहे. म्हणजे समजा तुम्ही दहा वाजता पारायणाला सुरुवात करणार आहात, हा ग्रंथ वाचायला सुरुवात करणार असाल तर रोज दहा वाजता या ग्रंथाचं आपल्याला पारायण करायचं आहे. म्हणजे पाच दहा मिनिट इकडे तिकडे चालतील, पण खूप फरक करू नका तुमच्या पारायणाला बसण्यासाठी. त्याचबरोबर बघा, तुमची जागा सुद्धा एक फिक्स ठेवा. तर तुम्ही ज्या ठिकाणी बसून पारायण करणार आहात, देवघराच्या समोर बसून पारायण करणार आहात किंवा तुमचा हॉलमध्ये वगैरे स्वामींचा फोटो आहे त्यांच्या समोर बसून तुम्ही पारायण करणार आहात, जिथे कुठे तुम्ही बसणार आहे ती सुद्धा जागा तुम्ही फिक्स ठेवा आणि आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. तुमच्या आयुष्यातील कोणतेही अशक्य अशा गोष्टी असेल तर त्या गोष्टी सुद्धा तुमच्या स्वामी नक्की पूर्ण करतील. तर तुम्हाला एवढे दिवस जमलं नाही तर कमीत कमी जेव्हा प्रकट दिन असतो आपल्या स्वामींचा, म्हणजे एकतीस मार्चला एक पारायण तरी नक्की करा. दुसरी सेवा आहे ते म्हणजे स्वामी समर्थांचा अकरा माळी जप.
तर आपण तर सगळ्यात कोणती मोठी सेवा असेल तर ती आहे नामस्मरण. तुम्ही अगदी सोपी आणि अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर तुम्ही असं चालता बोलता उठता स्वामींचं नामस्मरण करू शकता, कधीही स्वामींचं नामस्मरण करू शकता. पण आपल्याला या काळामध्ये स्वामींच्या समोर बसायचं, तुम्ही अकरा माळी जप करू शकता. जप माळ घ्यायची आणि अकरा माळी जप करा. तुम्हाला अकरा माळी सुद्धा जमत नसेल तर एक माळी करा, एक माळी जप हा स्वामींचा करा. किंवा आता तुमच्याकडे जपमाळ नसेल तर काय करायचं, तर तुम्ही पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट असं टायमर लावून सुद्धा आपण स्वामींचं नामस्मरण करू शकता. म्हणजे तसं तर नामस्मरण सगळीकडेच आपल्याला करता येतं, पण स्वामींच्या समोर बसून तुम्ही नामस्मरण केला तर तुम्हाला जेवढा आनंद होईल, तुम्हाला जेवढं प्रसन्न वाटेल तेवढं तुम्ही चालता बोलता केल्यानंतर तुम्हाला वाटणार नाही. त्यासाठी म्हणलं की तुम्ही स्वामींच्या समोरच बसून नामस्मरण करा. आणि तिसरी सेवा आहे बघा स्वामींचा तारक मंत्र. तर स्वामींचा तारक मंत्र काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. सगळ्या संकटातून तारणारा असा स्वामींचा तारक मंत्र आहे. तर स्वामींचा तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी आहे. तुमचे म्हणजे तुम्ही कितीही डिप्रेशनमध्ये असाल, टेन्शन आहे तुम्हाला कोणत्या गोष्टीचं, तुमच्या मनामध्ये गोंधळ चाललेला आहे, तर या सगळ्यांचा रामबाण उपाय म्हणजे आपल्या स्वामींचा तारक मंत्र. त्यांच्या तारक मंत्राची सेवा आपल्याला करता येते. यामध्ये सुद्धा तुम्ही अकरा वेळेस स्वामींचं तारक मंत्र म्हणू शकता. पाच वेळेस म्हणा, तीन वेळेस म्हणा, एक वेळेस म्हणा, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं स्वामींचं तारक मंत्र म्हणा. हे सुद्धा म्हणताना तुम्ही आता ही स्वामींची तारक मंत्राची जरी जरी सेवा तुम्ही करताय, संकल्पयुक्त सेवा करताय, तर आपल्याला टाइम आणि जागा हे फिक्स ठेवा आणि आपल्याला स्वामींच्या समोर बसूनच स्वामी समर्थांच्या तारक मंत्राची सेवा करायची आहे. तर स्वामींचा प्रकट दिन जवळ येतो, त्यामुळे बऱ्याच मठामध्ये, केंद्रामध्ये सुद्धा स्वामींच्या सेवा केल्या जात असतात. तर तुम्ही चेक करा, तुमच्या घराजवळ वगैरे मठ असेल तर तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मठामध्ये जाऊन सुद्धा या सेवा करू शकता. तर तुम्ही करत नसेल तरी तुम्ही मठामध्ये जाऊन सुद्धा स्वामी समर्थांचं सारामृताचं पारायण करू शकता. तर असं हे केल्यामुळे सुद्धा आपल्याला कितीतरी पटीने आनंद भेटतो, कितीतरी पटीने त्याचे लाभ आपल्याला होतात. म्हणजे तुम्ही हे काहीच नाही, तुम्ही फक्त स्वामींच्या कोणतीच सेवा करू नका स्वामींची, फक्त स्वामींच्या मठामध्ये जावा, केंद्रामध्ये जावा, तिथे शांत बसा आणि तुम्ही जेव्हा बाहेर याल ना तर तुम्हाला इतकं म्हणजे तुम्ही एवढं किती एनर्जी मी माझ्यासोबत घेऊन चालले आहे असं तुम्हाला फील होतं. शक्य आहे तिन्ही सेवा करणं तर त्यांनी तिन्ही सेवा करा आणि ज्यांना शक्य नाही तर त्यांनी यातली एक तरी सेवा ही नक्कीच करा.
त्या या सेवा करताना आपल्याला कोणत्या नियमांचं पालन करायला पाहिजे ते बघूयात. तर मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे, तर मांसाहार करून स्वामींची सेवा करू नका. आता समजा तुमच्या घरातील व्यक्ती हे मांसाहार खात असतील, तुम्हाला त्यांना करून दिल्याशिवाय पर्यायच नाही. तसं तर तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करा की आपल्या घरी या काळामध्ये मांसाहार नाही व्हायला पाहिजे, पण ते ऐकणाऱ्यातले नसतील तर त्या आपल्याला त्यांना जे काही आहे तर ते तुम्ही बनवून द्या. पण तुम्ही ब बनवलात आणि बनवून झाल्यानंतर तुम्ही स्वामींची सेवा करताय तर असं करू नका. तर तुम्ही ज्या दिवशी बनवला आहे तर त्या दिवशी पावित्र्य पाळा घरामध्ये, म्हणजे स्वामींच्या ग्रंथाला, स्वामींच्या जपमाळेला तर स्पर्श करू नका. किंवा तुम्ही बनवण्याच्या अगोदर स्वामींची जी सेवा आहे तर ती सेवा करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही मांसाहार हा बनवू शकता. पण तुम्हाला हा मांसाहार खायचा नाहीये, तो कडकडीत वर्ज्य करायचा आहे. यामध्ये काहीही ब्रह्मचर्याचं पालन करायलाच पाहिजे असं काही नाही. या पारायण काळामध्ये आपल्याला परान्न अन्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे काय, तर परान्न म्हणजे आपल्याला दुसऱ्यांच्या हातचं खायचं नाही. म्हणजे तुमचे कोणी फॅमिली फ्रेंड असतील किंवा तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला जाणार असाल तर अशा गोष्टी आपल्याला स्किप करायच्या आहे. तर दुसऱ्यांनी बनवलेलं अन्न आपल्याला खायचं नाही, कारण दुसरे माहिती नाही कोणत्या भावनेने बनवत असतात आणि जसं अन्न असतं तसं आपलं मन असतं, माहिती नाही ते कोणत्या भावनेने त्यांनी जेवण बनवलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला शक्यतो परान्न अन्न टाळायचं आहे. हॉटेल जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला आपल्या घरातलं सात्विक अन्न खायचं आहे. म्हणजे तुम्ही लसूण आणि कांदा हे खाऊ शकता. आता समजा तुमच्यावर असा प्रसंगच आला की तुम्हाला तिथे जाऊन बाहेरचं खाणं खायचंच आहे, तर अशा वेळी तुम्ही तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणू शकतात आणि त्यानंतर तुम्हाला परान्न अन्न खाता येतं. तर बघा, स्वामी हे कधीच तुमची सेवा कधीच व्यर्थ जाऊ देत नाहीत. स्वामींना तुम्ही एक मिनिट दिलात, म्हणजे मनापासून स्वामींना हाक मारला, मनापासून त्यांची सेवा केला तर ते परतफेड करून देतात. स्वामी कधीच कोणाचं काही ठेवत नाहीत. तर असे नियम पाळून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर बघा, फक्त एवढं आहे की तुम्ही सेवा कोणीतरी सांगते म्हणून करू नका. तुमच्या मनातून आतून तशी इच्छा व्हायला पाहिजे आणि तुम्हाला ही सेवा अत्यंत मनोभावे करायची आहे. म्हणजे पूर्ण आपण स्वामींना समर्पित होऊन ही सेवा करायची आहे, त्यावेळेसच तुम्हाला या सेवेचं तुम्हाला फळ भेटणार आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.